सौंदर्यवती मी महाराष्ट्राची दोन हजार चोवीस मिसेस ग्रुपचा राऊंड सर्वांना आवडला का? येस, ओके, thank you. चला आपण त्यांचा इंट्रोडक्शन.
लाईव्ह प्रतिनिधी ज्ञानेश्वर वाघमारे. मी मी पुणे जिल्ह्यामध्ये आहे. पुणे जिल्ह्यामध्ये the royal group of प्रस्तुत सौंदर्यवती महाराष्ट्राची यांच्या विनर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांना काय वाटते. अ, तुमचा परिचय द्या.
मी आहे मृणाली पवार आणि मला खूप छान वाटते की हे ट्रॉफी मी घेतलं आणि मोस्ट इम्पॉर्टंट की अ, मेहनत केल्यावर फळ मिळतंच आणि जर आज मी इथे तर माझ्या मम्मी पप्पामुळे आणि thank you so much for everything, thank you.
तुला कसं वाटलं म्हणजे तू एवढं म मेहनत घेऊन तुला तुझं फर्स्ट प्राईज आलं, हे तुला काय वाटतं ह्याविषयी? तुला आनंद गगनात माव मावला काय वाटतं तुला आनंदाबद्दल या काय?
असं काही नाही आहे की अ, मी प्रॅक्टिस केलं ह्याच्यासाठी, खूप सारं प्रॅक्टिस केलं आहे म्हणून आज हे मला असं मिळालं आहे. आणि जर टॅलेंट असलं ना तर कोणीही प्रूव्ह करू शकतं की ते किती टॅलेंटेड आहे.
आपण काय मान्यवर त्यांच्याकडून म्हणजे गे
भाग्यश्री जाधव. विनर. काही नाही सर, सरांचा आशीर्वाद, सर्वांचा आशीर्वाद, इतकंच बोलेल.
आपल्यावर तृप्तीताई देसाई आहेत, ते काय सांगू शकतात ह्या कार्यक्रमाबद्दल? ताई बोला.
रॉयल ग्रुपच्या माध्यमातून मी सौंदर्यवती महाराष्ट्राची अ, जी आहे ती स्पर्धा आयोजित करण्यात येते. नितीन झगरेंच्या माध्यमातून अ, राज्याच्या कान्याकोपऱ्यातून ज्या आहेत त्या महिला सहभागी होतात आणि आपण बघतोय की अगदी बिझनेस वुमन असतील, गृहिणी असतील, ज्यांना याच्यात आवड आहे त्या सगळ्या महिला सहभागी होतात. आणि इथं विनर जरी काढले गेले तरी प्रत्येकीला जे आहे ते क्राऊन दिला जातो, प्रत्येकीचा सन्मान केला जातो. मला वाटतं असं खूप कमी शोमध्ये होतं, त्यामुळे मला वाटतं की रॉयल ग्रुपचे जे आहेत ते मी मनापासून अभिनंदन करेल की बऱ्याच वेळेला असं म्हणाय म्हटलं जायचं की महिला कुठे फॅशन शो करतात का किंवा महिलांनी सहभागी व्हायचं का, बराच विरोध व्हायचा, परंतु आता सगळ्याच क्षेत्रातल्या महिला इथं सहभागी होत आहेत, मग त्या ग्रामीण भागातील असतील, शहरी भागातील असतील.
खूप छान तुम्ही ताई सांगितलं. मुंबईमध्ये हे कार्यक्रम होतात पण पुणे जिल्ह्यामध्ये हा पहिल्यांदाच कार्यक्रम होतोय, याबद्दल तुम्ही काय सांगू शकता ताई?
पुणे अ, शहरामध्ये कार्यक्रम होत असतात, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात जो कार्यक्रम होतो तो रॉयल ग्रुपचाच होतो.
खूप छान तुम्ही सांगितलं. मला आपल्यावर काय मान्यवर आहेत, अ, अ, दादूस आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात ह्या कार्यक्रमाबद्दल काय विचार मांडतात ते. सर.
अ, खरोखर आज या रॉयल ग्रुपला मी शुभेच्छा देतो आणि त्यांचं जेवढं गुणगान गावं तेवढं कमी, कारण अतिशय सुंदर त्यांनी हा महिलांसाठी पुरस्कार सोहळा ठेवलेला आहे. आदरणीय आपले सर्वांचे लाडके अ, नील सर यांच्याकडून खास या ठिकाणी हा पुरस्कार सोहळा साजरा केला जातो. मला बोलवलं आणि खरं हा एक आगळा वेगळा पुरस्कार सोहळा मला बघायला मिळाला, त्यामुळे मी खूप हॅपी आहे, खास करून the royal ग्रुपचं.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल.
नमस्कार, मी दिव्या वायडे, मी संभाजीनगर कन्नड इथून आली आहे आणि लाईव्ह शो झालेला ऑनलाईन, त्याच्यामध्ये मी ऑडिशन दिलेलं, तर मला आज प्राईज भेटलेलं आहे मिस इंडियाचं, तर मला खूप प्राऊड होतं आहे आणि खूप छान वाटतं आहे आणि माझी फॅमिली पण खूप सपोर्ट करते.
तुम्ही दुसऱ्यांना काय संदेश देऊ शकता ह्या ह्याबद्दल?
लाईक आमच्याकडे मॉडेलिंग म्हणजे असं समजतात की शॉर्ट्स कपडे वगैरे घालणं हे सगळं मॉडेलिंग आहे, बट मला त्यांना सांगायचं आहे की असं काही नसतं, ट्रेडिशनल घालूनसुद्धा तुम्ही क्राऊन वगैरे जिंकू शकता, हे ते माझ्याकडून त्यांना कळेल. आज मी घरी गेल्यावर सांगेल सगळ्यांना की असं असं असतं आणि त्यांना पण कळेल की असं काही नाही की शॉर्ट ड्रेस आणि वेस्टर्न घातल्यामुळेच पुढे मॉडेलिंग करू शकतो, असं काही नाही आहे. ट्रेडिशनल घालूनसुद्धा आपण पुढे जाऊ शकतो.
म्हणजे आपण आपली संस्कृती जपून सुद्धा ह्या गोष्टी करू शकतो. खूप धन्यवाद.
मी सौ वैशाली गाजरे. म्हणण्यास म्हणण्याचा अर्थ असा आहे की मला एक जास्ती काही बोलता येणार नाही, कारण की भारून गेली आहे मी. हा क्षण एवढा सुंदर माझ्या वाटेला आला आहे त्यामुळे. पण एकच शब्दांचा उच्चार करेन, ते हिंदीमध्ये एक छोटंसं लाईन्स आहेत. तिनका तिनका जरा जरा है रोशनी से जैसे भरा, हर दिल में अरमा होते तो हैं, बस कोई समझे इन्हें ज़रा. हे तर हे स्वप्न हे तिनके सरांनी, जरांगे सरांनी समजले आहेत आणि आमच्यासारख्या गृहिणींना इथे आमंत्रित केलं आणि त्यांनी हा सोहळा पार पाडला आहे.
मी डॉक्टर क्षमा राजेंद्र शिंदे. हे वर्ष माझ्यासाठी खूप अभिमानास्पद आहे. मी गेल्या दोन महिन्यापूर्वीच भारत गौरव रत्न अवॉर्ड जिंकलेला आहे आणि मी वर्ल्ड ह्युमन राईट्सची मेंबर.
हॅलो, मी चंपाली इंगळे. मी मूळची पुण्यात पुण्यातलीच आहे आणि मला खूप छान वाटते की मी आज इकडे आले आणि मी प्राईज पण मिळवू शकले.
अजून तुमच्या घरातल्यांना काय वाटतं ह्याबद्दल?
माझे घरातले खूप खुश असतील. ते एनी how आज येऊ शकले नाहीत कोणत्या घरच्या कारणामुळे, पण त्यांना मी सांगितलं, त्यांना खूप खूप अभिमान आहे.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल.
नमस्कार, मी योगिता भागवतकर. मला खूप आनंद होतो आहे की जे स्वप्न पाहिलेलं लहानपणीपासनं आणि मी नेहमी बघायचे की कुठली अभिनेत्री एखाद्या पोस्टरवरती असते, मी तिला बघत राहायचे की एक दिवस माझा पण असेल आणि मी सुद्धा त्या पोस्टरवरती येईल. ते स्वप्न आज पूर्ण होतं आहे.
बरोबर, साक्षात ते दिसून आलं तुम्हाला. आपण काय सांगू शकता?
मी लातूरून आले खास या कार्यक्रमासाठी आणि सौंदर्यवती मी महाराष्ट्राची प्रथम पारितोषिक मला मिळालेलं आहे आणि रॉयल ग्रुपला असंच वटवृक्षासारखं त्यांचा हा ग्रुप मोठा हो हीच माझ्याकडून सदिच्छा आणि मनातून मी फार प्रेशर आहे, त्याच्यामुळे हा रिझल्ट त्यांनी फार जेन्युइन रिझल्ट दिलेला आहे. त्याच्यामुळे येत्या सगळ्या काळात सगळ्यांनी सरांवर विश्वास ठेवून ह्याच्यामध्ये पा सहभाग घ्यावा ही सगळ्यांना नम्र विनंती.
आपल्याबरोबर ज्यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले, ज्यांनी पूर्ण हातभार लावला त्या गोष्टीला, आपण त्यांच्यावर काही बातचीत करूयात. सर, तुम्ही काय प- सांगू शकता?
अ, नमस्कार, मी नितीन झगरे, the royal group a, director. दरवर्षी आम्ही एक भव्यदिव्य असा सोहळा आयोजित करीत असतो. आजही आमचा स्त्री कर्तृत्व आदिशक्ती पुरस्कार आणि सौंदर्यवती मी महाराष्ट्राचे असा भव्यदिव्य असा मॉडेलिंग शो अतिशय उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यासाठी बिग बॉस फेम व सामाजिक कार्यकर्त्या माननीय तृप्तीताई देसाई असतील, बिग बॉस फेम दादूस असेल, बिग बॉस फेम अभिजित बिचुकले साहेब असतील, विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर या सोहळ्यासाठी उपस्थित होते आणि भरघोस असा प्रतिसाद हा ग्रामीण भागातील महिलांनी या सो शोसाठी दिला.
खूप छान तुम्ही सांगितलं.
फक्त फक्त माझ्या फॅमिलीच्या सपोर्टमुळे आणि thank you Nitin sir.
सरांनी मला खूप चांगला चान्स दिला. मला वाटलं नव्हतं की मी विनर होईल, पण सरांनी मला सपोर्ट केला म्हणून.
धन्यवाद. baramati live प्रतिनिधी.